पोदार इंटरनॅशनल स्कूलमध्ये विज्ञानाची आवड वाढवणे आणि विद्यार्थ्यांच्या सर्जनशीलतेला वाव देणे या उद्देशाने भव्य विज्ञान प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले. या वर्षीच्या प्रदर्शनाचा विषय आविष्कार टू पॉईंट झिरो हा होता. विद्यार्थ्यांनी विविध गटांमध्ये नाविन्यपूर्ण प्रकल्प, मॉडेल्स आणि प्रयोग सादर करून विज्ञानातील त्यांच्या जिज्ञासूपणाचा उत्कृष्ट नमुना दाखवला. पर्यावरणपूरक ऊर्जा निर्मिती, मानव कल्याणातील विज्ञानाचा वापर, आधुनिक वैज्ञानिक तंत्रज्ञान तसेच अन्न विज्ञानाशी संबंधित मॉडेल्स विद्यार्थ्यांनी कौशल्यपूर्णरित्या प्रदर्शित केले. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे प्रकाश पाटील हे होते. विद्यालयाचे प्राचार्य समरेंद्र पाणिग्रही यांची यांनी विद्यार्थ्यांच्या कौशल्याचे कौतुक करताना विज्ञानाच्या माध्यमातून संशोधनात्मक दृष्टिकोन आणि समस्यांवर उपाय शोधण्याची वृत्ती विकसित करण्याचे महत्त्व सांगितले. विज्ञान विभाग प्रमुख आसमा तडमोड आणि विज्ञान शिक्षक यांचे विद्यार्थ्यांना मौलिक मार्गदर्शन लाभले. विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या विविध प्रकल्पांना पाहुण्यांनी आणि पालकांनी भरभरून दाद दिली. विज्ञान प्रदर्शनामुळे मुलांमध्ये विज्ञानाविषयीची आवड, कुतूहल आणि प्रयोगशील वृत्ती अधिक बळकट झाल्याचे स्पष्ट दिसून आले. कार्यक्रमाला विद्यालयाचे उपप्राचार्य रामहरी घाडगे, ए ओ भरत बनसोडे, असिस्टंट ए ओ अमर जगझापे, पोद्दार प्रेपच्या मुख्याध्यापिका आरती झवेरी, गीता अंकुशराव, मुमताज फुलारी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
स्वर्गवासी विष्णुपंत कोठे प्रतिष्ठान यांच्या वतीने यंदाच्या वर्षी सोलापूर शहर जिल्ह्यातील गोरगरीब गरजवंतांसाठी मोफत सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळ्याचे आयोजन करण्यात आले आहे. सामुदायिक विवाहात संस्थेकडून दिल्या जाणाऱ्या वस्तू व सुविधा: वधूस लग्नाचे वस्त्र, शालू, मंगळसूत्र, जोडवी, तर वरास विवाहाकरता सफारी, हळदी पोशाख दिला जाईल. त्याचबरोबर हार, बाशिंग, तुरे, संसारोपयोगी भांडी, कपाट, आंतरपाट देण्यात येईल. वधूवर दोन्ही परिवाराकडील प्रत्येकी शंभर पाहुण्यांना मोफत स्वादिष्ट भोजन दिले जाईल. तसेच सवाद्य मिरवणूक वरात आयोजकांकडून काढली जाईल. नाव नोंदणीची शेवटची तारीख पंधरा नोव्हेंबर. तरी सामुदायिक विवाह सोहळ्यात विवाह करू इच्छिणाऱ्या परिवाराने आमदार देवेंद्र राजेश कोठे संपर्क कार्यालय, नवी वेस पोलीस चौकीजवळ, मुरारजी पेठ येथे संपर्क साधावा. संपर्क क्रमांक ऐंशी पाचशे एक्कावन्न बावीस दोनशे तेहतीस आणि अठ्ठ्याण्णव बावीस एकसष्ट सोळा सतरा अठ्ठ्याण्णव बावीस एकसष्ट सोळा सत्याहत्तर.